To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा म्हणून जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनांसह मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, एकाच, माझा, याचा, त्याचा आणि तुझाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाच पुन्हा स्वप्न पडू लागलं तर इथेच मेक आहे. नाही, स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारा बलात्कार आणि अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना. आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभा राहतो खालच्याच मानेनं आमच्या मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, विधात्या, तू कठोर का रे झालास? आणि एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला तू ज्यांना आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग हे करुणा करा, हे करुणा करा. या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन आम्ही थेरड्यानी कुणाच्या पायावर डोकं धुवायचं? कुणाच्या, कुणाच्या पायावर?